हा भारत देश स्वतंत्र झाला आणि हा भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्याला साडेतीनशे वर्ष लढा द्यावा लागला असा अनेक इतिहासकार आपल्या पुस्तकामध्ये पर मांडतात परंतु मी त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो या साडेतीनशे वर्षाच्या आधी सुद्धा स्वातंत्र्य म्हणजे काय ते इथं भारतात राहणाऱ्या एकाही व्यक्तीला माहीत नव्हतं त्या व्यक्तींना स्वातंत्र्य म्हणजे काय ते शिकवणारा आदिवासी होता आणि ते झटणारा आदिवासी होता <प्राणा> हा देश स्वतंत्र करण्यासाठी या भारतामधल्या अनेक लोकांनी अनेक व्यक्तींनी त्यासाठी लढा दिला हा लढा देत असताना इंग्रजांच्या असं लक्षामध्ये आलं की लढा आल्या जण लढत आहे परंतु त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी वाईट करणारा नाही किंवा प्रत्येक दन हा आपल्यासाठी धोकादायक नाही इंग्रजांनी लिस्ट बनवली भारत स्वतंत्रासाठी लढत आहे पण आपल्यासाठी धोकादायक कोणता आणि न धोकादायक असणारा कोण आणि मग धोकादायक कोण आहे हे ठरवल्यानंतर या धोकादायक स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या लोकांमधून इंग्रजांसाठी धोकादायक कोण आहे अशा व्यक्तींना इंग्रजांनी इथून उचललं आणि अंदमान मध्ये नेऊन ठेवलं या अंदमान मध्ये ने नेऊन ठेवल्यानंतर तिथं अनेक लोकांना अने अनेक लोकांना तिथं शिक्षा झाली अनेक लोकांना अंदमानला ठेवण्यात आलं परंतु त्या अंदमानला ठेवण्यात आल्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी असणारी जबर शिक्षा सहन झाली त्या ठिकाणी अनेक हा कष्ट सहन कराव्या लागतात त्या सहन झाल्याने अनेक त्या ठिकाणी जात लागतो अनेक काम करावी लागतात नको नको त्या प्रकारचा अन्याय सहन करावा लागतो आणि तो अन्याय सहन करायला नको म्हणून अनेकांनी विनंत्या अर्थ केली परंतु स्वातंत्र्यवीर तेच आहे की ज्यांनी या हा अपेक्षा सहन केल्या पण स्वाभिमानगहा ठेवला नाही आणि त्या संदर्भांमध्ये स्वतःच्या घरामध्ये गळफाच ऐकूया आणि तो गळफात ऐकूया देशासाठी अंदमानमध्ये आपलं आयुष्य घालव हे खरे स्वातंत्र्यवीर आहे त्यापैकीच एक स्वातंत्र्यवीर की ज्यांनी त्या अंदमान मध्ये झालेली काळ्या पाण्याची शिक्षा ताट मानेने स्वीकारली आणि ती स्वीकारून याच आदिवासींमधला स्वाभिमान याच आदिवासींमधला प्रत्येक गोष्ट व देश निष्ठा देश प्रेम स्वाभिमानात्म सन्मान हा जगाला दाखवून दिला त्या आद्य क्रांतिकारक रामजी भांगडे यांच्या चर्चेने सर्वप्रथम नमस्कार करतो त्याचप्रमाणे या त्या स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज संस्थेचे नायक महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासींना निर्णायक विचारधारा देणारे धरती बंडकरी कोंड्या नवले आणि त्याचबरोबर आज ज्या भूमीमध्ये आपण जमलो आहोत की ज्यांनी आदिवासींना सुद्धा एक विचारधारा दिली ते आदरणीय गोविंद गाडे साहेब या सर्व क्रांतिकारकांना मी अभिवादन करतो आजच्या या कार्यक्रमासाठी या विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व मुख्यतः ज्यांच्यामुळं आज राघोजी वांद्रेच्या अंगातला डीएनए आणि आमच्या सारख्या आदिवासी पोरासवर डीएनए एक आहे याची ओळख त्यांनी आम्हाला करून दिली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय त्यांनी या संदिशाचा आणि त्याचबरोबर आज कार्यक्रमाला काही कारणास्तव जरी उपस्थित राहू शकले नसले तरी मला खंत वाटते की काही माणसांचा सहवास कोरा सारख्या मिळाला ना नाही ना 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 परंतु मिळाला ना नाही ना ना तो व्यक्ती किती थोर असेल हे पाहून आम्हाला कळत की कर त्यांनी आजपर्यंत प्रत्येक हट्ट पूर्ण केलेला आहे मला आठवत नाही आम्ही त्यांच्या जागा केलोय आणि खाली आता परत आलोय असे आमचे मार्गदर्शक आदरणीय देवराव मुंडे साहेब यांना तुझा याचबरोबर आज या येऊन आपला अधिकार आपला हक्क मागण्यासाठी इथं येऊन स्वाभिमानाची गर्दी करणाऱ्या माझ्या स्वाभिमानी राघोजीच्या बंडकर माझा स्वाभिमानाचा आत्मसन्मानाचा जय दिवस एवढाच आवाज काढलो कसर व्हायचं हक्क अधिकार मागायला मी श्री आवाज शिडीसारखा राहुआसारखा पाहिजे ते चूक ही झाली का आम्ही माग काही दिवसांपूर्वी शिकारीला जायचो शिकारीला म्हणजे आपल्या भाषेत पारदी ना जायचो पण आता काय झालंय आम्ही शिकारीला जायचा बंद केलाय त्यामुळे शिकारीचा नियम आम्ही विसरून गेलो पारदीला कधी जा तुम्ही पारत का वारकरी होती काय हा अजिबात पारत हडग्या होती काय अजिबात पारच होती जलवार उठवाय केलेल्या आणि ती जर फिर गेली तर जनावर वाघरीत पडत मग आता ज्या जनावर वाघरीत पड आले तिच्या आवाज कसा पाहिजे अजित स्वतंत्र होऊन साधारण पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली परंतु आदिवासींची एकही समस्या आजपर्यंत मुळापासून सुटली नाही एकही समस्या तुम्ही कुठेही जा आणि कोणत्याही तालुक्यामध्ये जा आदिवासींच्या समस्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी देशात होत्या आजही त्या तशा धुळखा पडून आहेत कारण आदिवासींच्या समस्या आणि समस्या त्या समस्यांवर असणाऱ्या उपायांकडे ऐंशी वर्षाच्या नजरेतून पाहिले जात एकोणीशे ऐंशी सहामध्ये आदिवासींची मुख्य समस्या काय होती तर त्या ठिकाणी जायला रस्ता आणि बीज ही एकोणीशे ऐंशी सालातली आमच्या विकासाची व्याख्या आज ऐंशी साल उलटून एक्केचाळीस वर्षे झाली एकविसाव्या शतकामध्ये आम्ही नवऱ्याकडे निघालो परंतु आदिवासींच्या समस्येकडे एकोणीशे ऐंशीच्याच नजरेतून पाहिलं जात म्हणून आमची समस्या सुटली काल आदिवासींच्या समस्या त्यात होत्या आज इत्यात आहे आज एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करताना आमची विकासाची व्याख्या रस्ता लाईट ताणपत्री पिठात गिरणी समाज मंदिर आणि व्याख्या असेल आणि हा जर आमचा विकास समजला जात असेल आजही रस्ता लाईट बशा म्हणत याला जर विकास म्हणायचा नाही तर कशाला विकास म्हणायचा असं आम्हाला सांगावं असं जर आमच्या सारख्या पोरा

बर फाट्यावरती येणाऱ्या आदिवासींना रोजगारासाठी मी काहीतरी करेल असं म्हणलेलं मला आठवतं थो थोटाच्या बंदर <स्थालीग> फाट्यावरचा <स्थालीग> विषय बाजूला ठेव परंतु तुम्हाला सांगतो बंदर फाट्यावरती माझ्या आई गावाला का जातील तिला तिथं घर सांभाळायचं असतं घरात असणाऱ्या पोरलेकरांच्या पोटाची खर्दी भरायची असतात परंतु त्या ठिकाणी कामाला मिळावं म्हणून माझ्या तिथं जाणाऱ्या आई बहिणींना अनेक प्रकारचा त्रास दिला जातो अनेक वाटा नसेल पण ऐकू येते ज्या दिवशी ते समोर येईल त्या दिवशी जर तुमच्या शिकला आदिवासींच्या जीवावरती फक्त दुनराज नाही आंबेगाव खेड मावळला आंबेगावला हा आदिवासींच्या जीवावरती तिथला आमदार हा आमदार होतो परंतु आमदारकीला उभं राहणाऱ्या आजच्या तालुक्या जुन पैकी जुन्या रेक्यामध्ये येतो एकाही आमदारानं स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये मी आदिवासींसाठी हे करीत असं आजपर्यंत लिहिलेलं कारण या सगळ्यांची विचारधारा एकच आहे या सगळ्यांची विचारधारा एकच आहे आदिवासी नावातून यायचं आणि यांचा उष्कापायचा यांची खोडपणी करायची यांच्या शेंगा काढायच्या यांची ताबाटे फुडायची म्हणजे तो जन्माला आल्यापासून मरेपर्यंत त्यानं यांच्या शेतातच काम करायचं त्याचा रोज गेला प्रश्न सुटला तर यांच्या शेतात वेळ म्हणून कोण येणार ही आदिवासी कडक पाहण्याची विचारधारा परंतु ही विचारधारा करत असताना आज आमच्या समोर जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्हाला आदिवासी विचारधारा असणाऱ्या उमेदवाराची गरज आहे फक्त उमेदवार नाही त्याच्याजवळ गरज आहे तो शिकलेला असला पाहिजे त्याला चार गोष्टी करायला पाहिजे मग कोणतरी म्हणलं की आज आता थांबायचं नाही शंभर टक्के थांबायचं नाही परंतु बार आपण म्हणून तुम्ही जर आता लावला पाहिलं तर आता मावळामध्ये बसलेल्या गणपतींना गणपतीच्या पाया पडायला तीनही चारही तालुक्यांमध्ये पुढे त्यांच्या रांगा लागलेल्या आहेत मला तर प्रश्न पडला का मातल्या वर्षी मावळात गणपती बसलो होत का नव्हतं याच वर्षी कसं गणपती दिसलं बरं गणपती दिसू द्या आणि ते आमचं नाही ते

हे किचन सेंट्रल नावाच्या पद्धतीला ती जन्माला आली तेव्हापासून आदिवासी समाजाचा आणि त्या समाजाचं काम करणाऱ्या प्रत्येक संघटनाचा या सेंट्रल किचनला विरोध आहे या सेंट्रल किचन मधून सोळा शाळांना जवळजवळ जेवण जात ज्या सोळा शाळांना जेवण जेवण जातं ती शाळा काही फक्त आंबेगाव मध्ये नाही आंबेगाव खेड जुन्नर आणि मावळ अशा चार तालुक्यातल्या सोळा शाळांना या सेंट्रल किचन मधून जेवण जात समाजाचं म्हणणं आहे सेंट्रल किचन आम्हाला नकोय मग जर आपली इच्छा आहे तर इथला हे काही आमदार सेंट्रल किचन वरती भूमिका मांडत नाही का सेंट्रल किचन मधून मिळणाऱ्या मलिजामध्ये तुम्ही सांगितलं आज काय कारण ज्या समाजाचं तुम्ही प्रतिनिधित्व करता तो समाज म्हणतोय की आम्हाला नकोय नको मग जिथले आमदार का भूमिका मांडत नाही का सेंट्रल किचनला आमचा विरोध आहे नक्की तुम्ही आमदार किचनची पाठ राखण करायला झालाय का आदिवासींच्या समस्या जोडवायला झालाय आम्हाला पडलेला प्रश्न आहे आदिवासींच्या मतदानावरती निवडून जाणार आमदार मग तो आदिवासी असो आमिगेल आदिवासी आला आदिवासींचा अधिवासी। प्रश्न विधिमंडळामध्ये मांडणे हे त्याचं काम आहे पण आंबेगाव खेळ जून निर्मावळच्या एकाच प्रतिनिधीनं आदिवासींच्या हक्क्याचा प्रश्न विधिमंडळात मांडलाय असं मला आठवत नाही प्रश्न मंडळामध्ये मांडायचा असेल तर आपल्या विचार झाले चाच आमदार आईला गायला तर अनेक आमदार ज्या वेळेला आदिवासींच्या स्टेज ला येतात त्यावेळेला आम्ही आदिवासी आहोत आम्ही आदिवासी आहोत आदिवासींचे पंचवीस असले तरी आम्ही सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पस्तीस आहोत असं अनेक जण म्हणतात परंतु आदिवासींच्या प्रश्नासाठी लढणे हा भाग व्यक्त आणि आदिवासी आदिवासी म्हणून उरघडवून गेले हा भाग व्यक्ती आणि आम्हाला आमच्यासाठी लढणार आमदार हवाय आमचे प्रश्न मांडणारा आमदार हवाय तो जर नसेल तर काय यावेळेला आम्ही आमच्या विचारधारेचाच आमदार देऊ आदिवासी आश्रम शाळेमधल्या अनेक विद्यार्थ्यांनी जेवणामध्ये आल्या हल्ल्या पण ह्या आल्या फक्त आणले नव्हते विद्यार्थ्यांनी खाल्ल्या नाही तर या शाळेमधून जाणाऱ्या चारही तालुक्यामधील या शाळा सोळा शाळांमधल्या आदिवासींच्या पोरांनी आल्या घालल्या या आल्या घालल्यानंतर आजपर्यंत या चारही तालुक्यातला एकही आमदार ते आल्यावरती बोलत नाही मग ह्या सगळ्या आमदारांनी च्या आदिवासींनी आळ्या खालेली आहे का तुम्ही जर आमचं प्रतिनिधित्व करता तर आमच्या पराने आळ्या तर दुसऱ्या दिवशी सेंटरला पाहिजे आणि तुम्ही प्रतिक्रिया पण देत नाही आजपर्यंत तुम्ही बोललाही नाही हा देश स्वतंत्र होण्यापूर्वीपासून माझ्या आदिवासींना दुष्काळ काढला त्या दुष्काळामध्ये त्याला खायला मिळालं नाही त्याला फळं खाल्ली त्यानं मन खाल्ली त्याने आणि वेळ पडली तेव्हा त्यानं पाण्या खाल्ली वेळ पडली तेव्हा त्यानं माती खाऊन देऊ लागावला पण आया खायला लागलेला पण आज मात्र आमच्या पोराने आळ्या घालल्या आमच्या पोरांच्या जेवणात आळ्या आमच्या पोरांच्या दुधात ताळ्या आणि ह्या आळ्यावरती या चारई तालुक्यातला एकही लोकप्रतिनिधी तोंड उघडत नाही खर तर जे तोंड उघडत नाही त्यांची तोंड कायम ती बंद करायची ताकद म्हणजे जनता विश्वास बसत नसेल बिरसा ताकद आहे तर माझी विनंती आहे त्या सगळ्यांना मागणी दोन हजार एकोणीस निवडणूक आठवा या दोन हजार निवडणुकीमध्ये अंबेगाव भेट जुन्नर मावळ दिंडोरी इगतपुरी या प्रत्येक ठिकाणच्या आमदार होण्यामध्ये ब्रिगेडचा मोलाचा वाटा आहे आणि आम्ही केलेल्या मदतीमुळे तिथला प्रत्येक आमदार निवडून आलेला आहे त्यामुळे जर आदिवासींच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नसेल तर त्याला त्याची भरलेली वेळ दाखवायला मिळते आम्ही तुमच्याकडे तिकीटाची भीक मागतोय शब्द मागे घ्यायचे भीक नाही अधिकार मागतोय अधिकार आदिवासींचा जो आजपर्यंत आदिवासींनी मागितला नव्हता कारण आमचा तुमच्यावरती विश्वास होता आज आम्हाला माहीत झाले मागता चाळीस वर्षात आमचं वाटवलं झाले आणि ते निक करायला आम्ही अधिकार मागतोय भीक मागणार आहे भीक मागणार नाही मागितला तर अधिकार मागेल एकोणीसशे शहाण्णव ला, ला।, ला। आदिवासींसाठी पेसा नावाचा कायदा आला परंतु दोन हजार चौदा ला वेळेला तो महाराष्ट्रामध्ये लागू झाला तर त्यानंतर या आदिवासींच्या पेसा कायद्याला कचऱ्याचा ढबा जर कोणी दाखवला दा असेल दा तर तो, तो आलेख राजकारण्यांनी पहिल्यांदा दाखवला खर तर कोर्टाने आता जे काही आदेश दिलेला आहे त्या आदेशात कुठेही असं म्हणलं नाही की आदिवासींची पेसा भरती करू नये परंतु आदिवासी बेरोजगार कसा राहील याच्यासाठी इथलं सरकार सिस्टीमॅटिक काम करत आणि नको तो अर्थ काढतो आदिवासींवरती पेसा असून सुद्धा खाली गरीब असायची वेळ आलेली आहे आज भरती होण्यासाठी किती दिवस उपोषण केलं आपण नाशिकला किती दिवस हा तीन दिवस तीस दिवसामध्ये मध्ये इथं लागू होतो जुन्याचा आमदार बोलला काय खेळचा आमदार बोलला का जुंगर मावळचा आंबेगावचा आपले प्रश्न येत नसतील नसतीचं आमदार कशा झालेत आमची परत तीन दिवस उपोषणाला बसतात आणि इथं बसलेल्या आमदाराला पेसा भरतीबद्दल भूमिका मांडायला भीती वाटते ज्या वेळेला तुम्ही पेसामध्ये राहणारे आदिवासी वाटता त्या वेळेला याचा विचार वेळेला झाला तुम्हाला <laughs> आता सत्तेमध्ये सामील होताना अनेक जण म्हणली आम्ही विकासासाठी सत्तेत सामील झालोय आदिवासींचा काय विकास केला सत्तेमध्ये राहून पेसा कायद्यासाठी आम्हाला उपचाराला बसायची वेळ येते हा आमचा विकास आहे काय आमच्या विकासासाठी जर गेला असा तर आमच्या विकासाचा बोला आमच्या किचन जनरलचा बोला कायद्याचा बोला पण त्याच्याबद्दल बोलणं होत नाही आज या सह्याद्रीमध्ये सर्वाधिक धन्यवासी जमिनीत आहे आणि त्याही सह्याद्रीत सर्वाधिक धन्य पंच्या तालुक्यात आहे सर्वाधिक गंध जुन्या तालुक्यामध्ये आहे आणि मात्र या धरणांमध्ये केलेल्या जमिनीबाबत बोलायला कोणी तयार नाही पुनर्वस्त्यावरती बोलायला कोणी तयार नाही आमचं पाणी पण लिहिलं त्याने स्वतःच्या दहा दरावरती डोंगर चालवला त्याची जमिनीची गोष्ट सोडवायला आमच्याकडे वेळ नाही आज या धान्यामध्ये गेलेला जमीन मिळाली आज जमीन मिळाली पण वयवाट मिळत नाही वयवाट मिळाली तर जायला रस्ता मिळत नाही जायला रस्ता दिला तर कोट टाकतो रस्त्यामध्ये पण हे प्रश्न सोडवायला हि तर कोणालाच पाहिजे नाही आजपर्यंत या धरणाचं पुनर्वसन चाळीस वर्ष उलटून गेली परंतु शक्य झाले नाही का ते करण्याची आदिवासी आमदार करेल बाकी कोणी करणार नाही आणि म्हणून या वेळेला आदिवासी विचारधारेचा आमदार हा झालाच पाहिजे धरणाचं पाणी शेतीसाठी द्या आता फक्त जुन्नर म्हणत नाही आंबेगाव गाव मावळ आणि जुनर आहे म्हणजे परंतु मला तर शेतीसाठी आम्हाला पाणी द्या हे म्हणायचे सुद्धा लाभ वाटते कारण आमचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आमच्या घरागमच्याला आणि कोरड घरच्याला अशी परा आजही आहे आजही एक्केचाळीस वर्ष झाली कोपरे आणि मांडवे गावची लोक पाण्यासाठी सभा घेतात प्रत्येक पाणी देऊ शकत नाही पेयला पाणी त्यामुळे धरणाच पाणी शेतीला मागायची आपल्याला आता लाज वाटायला लागली आहे त्या जुन्नर तालुक्यातील गावांना जर तुम्ही जानेवारी ते मे महिन्याचा हे काढला चोवीसचा का किती गावांना तुम्ही टँकरने पाणी पुरवठा केला तर तुम्हाला सर्वाधिक गाव आदिवासी क्षेत्रातील दिसतील जिथं दोन दोन पाऊस पडतो आणि सहा महिने पडतो तीन महिने सुद्धा नाही सहा महिने पाऊस पडतो पण त्या पावसाचं पाणी थांबून आदिवासींच्या पिण्याचे तहान सुद्धा बागायला एकोणीस पासून पंच्याहत्तर वर्ष जातात पण नाही म्हणजे आमच्या तालुक्यातला शिक्षणाला प्रश्न सुटत नाही आमच्या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न सुटत नाही आमच्या तालुक्यातला आरोग्याचा प्रश्न सुटत नाही धान्यांचा प्रश्न सुटत नाही आंतरण प्रश्न सुटत नाही पेसा कायद्याचा प्रश्न सुटत नाही मग आमचा जर एकाही प्रश्न मुळापासून सुटत नसेल तर समाजाला विचार करावा तो विचार करूनच आमचं ठरलंय आज किंवा आज आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी बिरसा ब्रिगेड आपल्या सगळ्यांसोबत आदिवासी शिकलेल्या उमेदवाराचा नाराजी तो आम्ही ज्यांच्याकडे मागत आहोत तो आम्ही आताच मागत नाही मागाशी शेकमधली आम्ही कोणीतरी आम्हाला कोणीतरी नाही ज्यांच्यासाठी आम्ही स्वातंत्र्यापासून मागे उभे राहिलो त्यांनी तो आम्हाला द्यायचा आहे कारण त्यांच्यासाठी आम्ही आजपर्यंत त्यांच्या बरोबर आहोत दोन हजार एकोणीसच्या आमदारकीमध्ये बिरसा ब्रिगेडने आदिवासींनी केलेल्या सहकार्यामुळे धुळे दिंडोरी नाशिक भिवंडी मावळ अकोले जुन्नर या प्रत्येक ठिकाणचा लोकसभेची निवडणूक झाली या खासदार खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमोल कोल्हे खासदार झाले त्याच्यामध्ये मोलाचा नाही सिंहाचा वाटा आदिवासी आणि एवढंच नाही नगर आणि नाशिकचा जो उमेदवार पडला खासदार किल्ला याला दादा जाहीर केलं आदिवासींनी माझ्याकडे पाठ केली म्हणून मी पडलो तुम्ही फक्त चांगल्या कोणाकडे पाठ करायची आहे तिकडे आम्ही पाठ करायला त्याची रिकामी आम्ही आईच्या पैसा मारणारे मारणारे नाही आम्ही गेली चार वर्ष त्याच्या आधीपासून विचार माध्यमातून यासाठी आम्ही लोकांची जो की आहोत परंतु मी समाजासमोर सुद्धा स्पष्ट करतो की आम्हाला इतरांसारखी स्वतःची घरं मारायला आमदारकी नको समाजाचं पोट मारायला आमदारकी नको आणि सांगतात की <ण्टारी> आदिवासींचं मतदान आम समूक आहे एक लाख आहे पन्नास हजार आहे आमचा आहे फल आहे हे का विचार करत नाही का ते सांगणारे जे लोक आहेत त्यांनी विचार करावा की इथं राहणारा फक्त आदिवासी हा रंगल्या गाजलेला नाही बाबा आणि इथे राहणारा मुसलमान आमचा भाऊ आहे इथं असणारा बारा भरुषेनारा आमचा भाऊ आहे कारण तीन चार आमच्या समस्या एकत आहे आज जर विचार केला तर या ठिकाणी राहणार मी शंभर टक्के खात्री न सांगतो शंभर टक्के खात्री न सांगतो या निवडणुकीमध्ये इतर तालुक्यामध्ये असणारा मुसलमान समाज असेल माझा बौद्ध समाज असेल माझा बारामतीदार समाज असेल तो बिरसा ब्रिगेडच्या खांद्याला खांदा लावून एवढंच ला आहे आमचा प्रश्न निर्माण होतो त्या प्रश्नावरती माझा मुसलमान बांधव माझे प्रकाश आंबेडकरांनी मागच्या वेळेला सांगितलं आज हजार वाटलेले गेलेत हजार रुपये आले

आमदार हा फक्त आदिवासींच्या जीवावरती होतो फक्त आदिवासींच्या जीवावरती होतो आणि आम्ही इतर ठिकाणी आजपर्यंत कधीही जागा मागितली नाही आम्ही आजही खेडची जागा मागितली नाही मावळची मागितली नाही आंबेगावची मागितली नाही कारण आजपर्यंत आम्ही तुम्हाला आमचा मोठा भाऊ म्हणूनच पाहिलं आणि आजपर्यंत मोठा भाऊ म्हणूनच तुमच्यावरती विश्वास ठेवला पण तुमच्या मध्ये जर वारक्या भावाला काय घेण्याचा विचार नसेल तर मुलगी तीन ठिकाणी मोठ्या भावाला काय करायचं हे पण आम्हाला ठरवायचं कसे साधारण फक्त अध्यक्ष व्हा इथं जर न्याय मिळत नसेल तर उर्जेला तीन ठिकाणी काय करायचं ते आपण सगळे जर मिळून करू हे आता बोलल्यानंतर खूप लोक विचार करतात पण त्यांनी आमचा इतिहासही उलगडून पाहू आम्ही आजपर्यंत अजिबात कोकण जमक्या दिलेल्या नाहीत ज्या त्या वेळेला आमच्यावरती वरती अन्याय झालाय त्या वेळेला आम्ही बंडाला पेटून उठलोय आणि त्या वेळेला बंडाने पेटून उठलोय त्या अधिकार घेतल्याशिवाय परत आलो नाही याला लागोजी भांगरे साक्षीदार आहे याला बाबा साक्षीदार आहे याला बिरसा फुंडा साक्षीदार आहे आणि तो इतिहास आम्ही आजही विसरलेलो नाही तो इतिहास आदिवासींच्या रक्तात आहे तो आजही बाहेर काढायची आमची ताकद आहे आणि तो आम्ही बाहेर काढल्याशिवाय जाणार एवढं बोलून या ठिकाणी थांबतो मात्र थांबण्याआधी आमच्यासारख्या कोराजोरांच्या बनखटामध्ये आज एवढं बोलायचं बळ त्यांनी निर्माण केलं ज्यांनी मात्र वीस पंचवीस वर्षापासून ही सह्याद्री नांगरली आमच्यासारख्या तरुणांच्या वाटेतील काटे बाजूला केले त्या आदिवासी विचार मंचाच्या प्रत्येक शिलेदाराला आणि इथं बसलेल्या माझ्या स्वाभिमानी आदिवासींना माझा मानाचा आदिवासी